मी आले वरती. कपाट बघा, कपडे काढताना कपाट उघडलं जातं, झाकायला काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. आणि रात्री ना ह्याच्यामध्ये पोचे सगळे क्लिनिंगला लावले होते. हे बघा, मस्त निघालेत. मशीनमध्ये खूप भारी निघतात. सोबत मी लावले होते सॉक्स, म्हणजे दोन्ही पण असं आहे की जे एक पायात घालायचं आहे. एवढे स्वच्छ निघालेत ना, कारण पोरांनी काय केलं होतं, हे सॉक्स साठवून ठेवलं होतं. जे विचारतात ना मशीनमध्ये कपडे निघतात का, निघतात. हे पोचे तर एवढे घाण होतात, कारण आपला एक पोचा जो आहे तो बाहेरचा आहे आणि एक पोचा घरातला आहे. खूप घाण होतात, एकदम स्वच्छ. आणि सॉक्स तर एवढी खराब होती ना, ह्याला पूर्ण अशी माती होती, माती. तर ते सगळं स्वच्छ स्वच्छ निघालेत. मशीन खूप बेस्ट आहे. तेवढंच आहे की मशीन थोडीशी क्लिनिंगला आली आहे माझी. हे जे हे रबर दिसतात ना, हे रबर मी गावाला जशी गेली ना तसे हे क्लीन केलेलं नाही. दर एक आठवड्याने का होईना, म्हणजे रोज नाही करायचं, कारण ते सतत सतत आत हात हे लूज होतं. हा रबर जो आहे तो लूज होतो आणि हे लूज झालं तर लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे ना, थोडं जरी लिकेज असेल तरी मशीन जाग्यावर तिचं सिग्नल देते की बाबा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे या रबराच्या आतून क्लीन करायचं, पण कधी रेग्युलर नाही करायचं. रेग्युलर जर केलं, लूज झालं तर प्रॉब्लेम येतो, म्हणून आठवड्यातून एकदा करायचं. मग मी आता गेल्यापासून केलेलं नव्हतं, आज करेन, तुम्हाला दाखवेन की याच्यामध्ये किती घाण निघते. मशीन स्वच्छ कपडे करते का न करते, किंवा मशीन चांगलं धुते का न धुते हे बघायचं असेल तर ड्रेनेज जी म्हणजे पाईप आहे ना, जे घाण पाण्याची, ती पाईप बादलीत सोडून बघा आणि पूर्ण मशीन जेवढं धुते ना तेवढ्या वेळात मळ बघा आतमध्ये. कारण या मशीनमध्ये हे जेव्हा क्लीन करतो ना तर आठवड्याला तिचा थर निघतो. जेव्हा आपण पुसेल ना हात घालून, अशी सगळी माती निघते. मग ही माती कुठली आहे? कपड्यांचीच आहे. त्याच्यावरून लक्षात ठेवा की मशीन स्वतःचं काम खूप छान करते. फक्त फरक एवढाच असतो की जिथं कॉलर म्हणा किंवा हात म्हणा असे काही कपडे असतात व्हाईट वगैरे, तिथं ब्रश सेपरेट लावावा लागतो. हे असं नाही की बाबा तिथं घाण आहे आणि तिथंच तेवढं धुतं नाही, सगळे एकत्र छान धुतं, पण काही कपड्यांना ब्रश करायचा. आता तुमच्यात व्हाईट कपडे कोण घालणार असेल तर मानेच्या भोवतानी जे असतं ना पांढऱ्या कपड्यांचं, ते थोडंसं हाताने घासायचं आणि टाकून द्यायचं. काल रात्री कपडे भरपूर होते, त्यामुळं काही कपडे जे आहेत ते वरती आहेत. मी तर आल्यापासून ना नुसती कपडे गोळा करणे आणि मशीन लावणे, ते मशीन पण वैतागली, मी पण वैतागली. सध्या ना आमच्याकडच्या एरियामध्ये ना कंस्ट्रक्शनचं काम सुरू आहे, सगळीकडे नुसतं ड्रिल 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 आवाज आहे. आता इथं म्हणजे हे जे आमची कॉलनी आहे ना, इथं कमीत कमी पाच पाच घरांचं काम सुरू आहे. तुला पाठवते कारण मी कपडे न्यायला आलेले, किती मस्त आलेले आहेत. त्या झाडांना पाणी कमी पडायला लागले का काय, गारट्यामुळे काय व्हायला लागले, वाढ खुंटलेली आहे, पाणी गळून पडायला लागले.
मस्त आलेत फुलं. गुलाबाचा बहर नाही, कारण थंडीच्या ह्याच्यात ना गुलाब देत नाही फळ. आणि कमळ पण जे आहे ते असं थोडंसं करपल्यागत व्हायला लागलंय, पाणी जास्त ओढायला लागले. कारण आता इथून उन्हाळा भले थंडीच असू दे पण कडक ऊन पडते, त्यामुळे बहुतेक बरीचशी झाडं काढून टाकलेत, बरीचशी झाडं रिपॉटिंगला आलेत. दादानी भरपूर झाडं छाटून टाकली, पूर्ण कुंड्या रिकाम्या करून टाकलेले आहेत. मी गावी होते ना तेव्हा ज्या दिवशी गेले त्या दिवशी ना सुट्टी होती ना त्यांना, सोमवारचा दिवस, तर त्या दिवशी काय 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 ते केले. भरपूर सारी झाडं काढून रिपॉटिंग करणार आहेत आणि काही झाडं काढून टाकणार आहेत आणि काही काढून टाकली पण. ही कुंड्या तुम्हाला सगळ्या रिकाम्या दिसत असतील, हे बघा, हे सगळ्या कुंड्या रिकाम्या त्यांनी केलेल्या आहेत रिकाम्या. कारण ते असं म्हणतात की काही फुलांचं म्हणजे झाडांचं लाईफ तेवढंच असतं, जसं त्या गुलाबाचं लाईफ ते जेवढा दिवस आहे तेवढा दिवस येतं, पण काही झाडं आहेत ती येत नाहीत म्हणतात, त्याला ती काढून टाकण्याशिवाय पर्याय नाही. खाल्लं सगळं आवरून सगळं किचन वगैरे सगळं करून आले वरती, आता वरचं आवरायचं आहे. हे बघा, आता तू पण थोड्या दिवसांनी सुरुवात करायची आहे. हा, हे असंच लाजरा प्रकार जो आहे तो संपत नाही. असं मी का बसले, मशीन होते आणि हरदूला बेल्ट द्यायचा आहे ग, हरदूला ना बेल्ट द्यायचा आहे.
मम्मी, तुझ्याकडे एक फ्रॉक आलता बघ गुलाबी रंगाचा, मला पसंत नाही बघ ते.
हा. हा. ते अनुला द्यायला दिलेला वय, ते अनुला द्यायचं झालाच नाही.
त्याला घालूया की एकदा.
होय?
घालूया तुला.
हे बघ, हे बघ दीदीने काय आणले बघ.
तुला फुगी तुला फुगी करायची.
घाल बघू त्याच्या डोक्यात.
लाईट लावायची त्याची.
लावा घाला.
लाईट लागते.
आहा, बघू कशी दिसते पोगी माझी. एक भाची असावी वाटतं मला, लाड हाऊस करायचं. आम्ही नशिबान नाही हा, आम्हाला नाही नशीबवान आहे अशा भाऊजा मिळायला.
तिला रिप्लाय आलता ना.
हार्दू आमचं बोलतोय पटापटा. ए हार्दू, शनूला आणायचं ना घरी? बरे, शनूला आणायचं. मला कोणी भाव देत नाही आणि तुम्ही म्हणता भावजा चांगले आहे त्या, अशा खाली मुंडी घालून बसते त्या. असं चला, चेष्टा केली, एखाद्याला नसतं आवडत. अजून इकडचं थोडंफार आवरायचं आहे, कपडे वाळत घालायचे आहेत. मागं तेवढे येतंय बोलायला म्हणून.
तर ताईनो, आज ना व्हिडिओ असाच सुरू झालेला होता. तुमचे कुठलेही आभार मानले नाही तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. मी हे जाड अंतरलेलं आहे आपलं ब्लँकेट. तुम्ही म्हणसाल असं काय हे <laughs> जिथं खाली तू बेडशीट हातरायची तिथं ते, तर थंडीचं वातावरण आहे ना, हार्दिकला थोडंसं थंड वाजू नये जास्त, कारण दुपारचं पण झोपणं असू दे तो तिथेच झोपतो आणि संध्याकाळचं पण असू दे तो तिथेच झोपतो. त्यामुळे एक जड अशी ऊब व्यवस्थित देईल ह्या हिशोबानं मी त्याच्यासाठी थोडंसं टाकून घेतलं. बाकी इथलं छोटं मोठं जे काम होतं ते उरकून घेतलं. आज जर बघायला गेलं कामं बऱ्यापैकी झालेली होती, पण ते म्हणतात ना की लहान लेकरू घरात असेल तर आपण हसत बोलत रुंदी
झाडून वगैरे झालं. हार्दूला आता झोपवायचं, तर हार्दू झोपणार नाही म्हणतोय. मग तू करणार आहे काय? झोपायचं पहिला.
नुसता भोंगा बसल. बरं या बाबा, बसूया आपण, ये. चला, माझं आता एडिटिंगचं काम आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. तर बघा, 2 वाजलेले आहेत, 2 वाजून 1 मिनिट झालेले आहे. आता मला एडिटिंगला बसायचं आहे. जवळजवळ 3:30-4 वाजता तुम्हाला व्हिडिओ येईपर्यंत. या टायमिंगला सगळी झोपा काढतात, आमचं एडिटिंगचं काम सुरू असते.
एडिटिंग झालं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ तुम्हाला पाठवून आम्ही आलेलो होतो दळणं नीट करायला. तोपर्यंत रसिकानं नाचणी वगैरे जे काही नीट करायचं होतं ते नीट करून घेतलेलं होतं. गहू जे आहेत ते विकतचे होते, कारण हे गहू गावावरचे गहू यायच्या आधी आणलेले गहू होते.
ह्यात गहू झाले, ह्यात बाजरी दिली. हे रसिकानं मान मोडून मोडून आपलं काय हे नाचणी नाचणी नीट केले. आता सगळे झाले, मी वाट बघते पोरांची. तिन्हीच्या तिन्ही पोरं गेलेले आहेत बॅट बॉल खेळायला. बघा, सुट्ट्याचा पत्ता नाहीये, तिन्हीच्या तिन्ही बॅट बॉल खेळतात. काय ओरडायचं रे. आता 5:30 वाजले. आता जरा चहा ठेवतो मी, रसिका चहा पिणार. हा
तिथं कापड नाही का? पाणी
वल्ल झालंय काय? आता पहिला नाचणी स्वच्छ धुणार.
ज्यांच्या कमेंट असतात की नाचणी सत्व कसं बनवायचं, त्यांनी बघा आता नाचणी स्वच्छ नीट करून घेतली. त्याच्यानंतर 3 ते 4 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर व्यवस्थित फॅनखाली म्हणा वाळवून घ्यायची.
घाण निघते नाचणीतून आणि आपण गहू ज्वारी खातोय, ती किती घाण असेल. आज आता मोबाईल पडला या दीदीमुळं.
ए, ठीक आहे ना.
खायला घालते कारण मी खात नाही, मला नाही आवडत फळ.
लय थंड पण नाही ते.
नाही, ते फ्रीज मध्ये होतं का? नको नको म्हणते.
पिल्लू पिल्लू सर्दी झाली.
तर बघा, पाण्याचा निचरा करून घेऊन आहे ना व्यवस्थित ह्या कापडावरती अंथरून घेतलं. आता हे रात्रभर मी असंच सोडून देणार आहे, सकाळपर्यंत व्यवस्थित होतं. आता गारठा आहे, पहिला कसं उन्हाळ्याचं ना एका तासाभरात फॅनखाली लगेच होत होता. आता पण फॅनखालीच घालणार होते, पण हार्दिक होता, कधी त्यात पाय घालेला आणि <laughs> घर भरून होईल. तुम्हाला सांगू, नाचणी वेचायला खूप अवघड, गोळा करायला खूप अवघड, बारीक बारीक असते ना. तर ते सगळं करून ठेवलं, थोडंसं चहा वगैरे आम्ही घेतला आणि त्याच्यानंतर आलो आम्ही टेरेसला. टेरेसला आज म्हणलं थोडंसं हे आवरून घ्यावं. बघा काय राडा आहे टेरेसला. माझ्या मदतीला आरू, आयुष, हार्दिक आणि आर्यन जो होता त्याला बोलवत होते मी, तो कुठे गेलेला खेळायला, येईल थोड्या वेळात. तोपर्यंत ह्या पोरांनी मला मदत केली. खालच्या इकडच्या चुलीपसल्या कुंड्या सगळ्या रिकाम्या केल्या, मला पेटवायचे चूल. आता गारठ्याचे दिवस आहेत ना, बरं वाटतं. पण माझं टायमिंग काय होतं सांगू, 4-4:30 नंतर ना, म्हणजे संध्याकाळच्या 4-4:30 नंतर दुपारच्या जर आपण चूल पेटवली तर वेळेत स्वयंपाक होतो, अंधार वगैरे पडायच्या आधी. पण प्रॉब्लेम असा होतो की 4-4:30पर्यंत माझं घरातलीच कामं संपत नाही आहेत आणि एकदम सकाळी यायचं म्हणलं तर ते पण शक्य नाही, सकाळ सकाळी डबे असतात.
मोठं मोठं खडं, मोठा दे, मोठं खडं.
आत्तूला विचार.
अजून नाही. मोठं लागतं तिथे चांगलं चांगलं.
वताय कुठे लागलाय? भरून ठेवा येड्यानो.
चला हळदी, चला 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 माझ्या
हा, वतू नका रे बाळांनो, भरून ठेवा. डबल काम करणार आहे का?
भरली कुंडी मोठ्यानं दगडानं.
लांब. ए, भांडू नका.
अरे अजून डान्स करत चालले. टपा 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 टपा.
ती माती भरा जाऊ तिथलं.
हे पहा, हे आहे शमीचं झाड. एवढं छान होतं, पण त्याच्यामध्ये तुळशी सगळी आपले गवतं उगवल्यानंतर त्या झाडावर एवढा बेकार परिणाम झाला की आता ते झाड ना पूर्ण असं म्हणजे आहे म्हणायला आहे.
आता नाही विचार केला.
ए थांब हार्दिक.
भरून ठेवा त्यात ए.
हार्दिक होतो नको हो की बाहेर पाटीत त्या पाटीत भरत्यात तसंच भरून भर. हे दादा म्हणायला काय सांगितलंय?
अरे मला तू फोडून दे पहिला.
दादा म्हणायचं हार्दिक.
जायचं घेत.
हम्म. हम्म. भर, पूर्ण भर.
आणि आता त्याच्यातलं पाणी सांडले तर पण आम्ही भैया मामा
खाली बघितल्यावर भीती वाटते हो. खाली बघितल्यावर भीती वाटते बाई. येते का?
गोळा करायचं का दगड?
इथं इथं इथं.
ह्यात नाही, ह्यात भरायचंय.
करून ठेवू नसता.
हार्दिक थांब, हार्दिक, माझी पांढरी झालं. तुझ्याकडे दे राखली. घेऊ. असे एक एक ओतायचे. नाही.
जय हनुमान, जय बजरंग बली. हे बघ, हातातलं ठेवते हात्यात.
हतियार?
हा.
हतियार कोण मारणार?
उचला. अरे देवा, त्या पोत. ए आर्यन, खुर्ची उठवायचा या पोत.
काय?
चला, व्यवस्थित स्वच्छ झाडून घेतलं, त्याच्यानंतर धुवून घेतलं. आता खाली थोडंसं शेवाळ वगैरे, आता लगेच काय करणार नाही, कारण आपल्या घरावरती लवकरच सोलर प्लांट बसणार आहे. तो बसला की मग बघूया पुढच्या पुढं काय असेल ते पुढचं नियोजन.
ओके, चला.
बघू नका असं लगेच. ह्यांनी एकच काम केलंय, मी बाकीची कामं केलं.
झालं. कोण किती कामं केलं तर दंगा सुरू झालाय.
बघा, हा हे बघा घाम आला मावशा, मग घाम आलाय बघा कसला.
टेरेस पूर्ण स्वच्छ झालं. हा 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 ते बघा कशी फेकायला लागेल ना.
हा हा.
कामावरनं आलो काय
हा हा
आणि आल्याला काम लावलं आम्हाला.
तर बायकोनं सगळं धुवायला लावलं.
हा.
हे बघा, कसलं टेरेस सगळं स्वच्छ केलं.
मी फरशी पुसली आणि सगळं मम्मीने धुवायला लावलं मला.
हा.
बघा हे. हा,
हा.
बघ घाम बघ तू मामी, बघ माझ्यावर अत्याचार किती चालू आहे.
म्हणजे कामावरनं आलेले सुद्धा माणसाला गप बसू देत नाही.
हो.
हा.
रसिका, पुरावायला ये बाई भावाच्या बाजून.
मामीला माहित आहे की काय अत्याचार चालू आहे आमच्यावर.
हो, अत्याचार झालाय.
आणि करणार आम्ही
हा.
आणि नाव आहे यांचं.
आणि नाव करते आपलं.
बर. ए बाबा रसा, थोडा कचरा जेवढा फेकला तेवढा आणून उसकटून देऊया.
हा?
हा.
कधी दिवस असताना आम्ही राबायला लागलोय, आता अंधार झाली.
आता म्हणणार पप्पा, पप्पांचा असं बघितलं डायलॉग आहे काय होत आहे नु, तिने काम केले, पोराने पण करू लागले असं म्हणणार.
अरे असली घाण केलं ना टेरेस, अरे बापरे. आरू आयुष्य मला भरपूर काम करू लागली आहे. त्यात हरदू घाटा खडी उचला, काय काय करा.
होय.
असो चूल मी रिकामी केले. आता चुलीला मला कलर देऊन पाहिजे लो.
बिल काढ.
पळाले दादा, तुला सगळं करून दिलं, तू काय करत नाहीये. असं रसिका आहे तर काहीतरी बघूया की काय करूया रेसिपी.
चला आता आपण हॉटेलला जायचं, हॉटेलला.
रसिका आ होय रसिका, झालं एकदम स्वच्छ सगळं
भाकरी.
बघा, टोटली टेरेस स्वच्छ झाले. चलो जाऊया पहिले सगळी बाकी. मग एक मोबाईल माझा तुझ्याकडे आहे ना, घेऊन चल खाली. आमच्या आजूबाजूचा परिसर संध्याकाळी एवढा नाही दिसत, कवर होत नाही. इकडच्या साईडला दिसते कारण इकडं घरं आहेत भरपूर.